विचारू नका बरं, मी तुम्हाला हात जोडतो, त्याचं विचारू नका, आपलं टाळकच खवळतं त्याला, त्याचं काय झालं तो मग उकरून काढणार. अरे गप ना बाबा, तू का तू आपण हाणून घेऊ का, झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी. काय कोणाच्या मागं लागावं, काय करावं. दुसरा प्रश्न, याचं उत्तर असं आहे, सतरा हे आत्ता आपण निर्णायक सभा घेतली, निर्णायक घ्यायची, त्या दिवशी तुमचं असं म्हणणं आहे, निर्णायकच झाली, निर्णयच घेतला. आंदोलन लहान नाही, ही दिलेला वेळ तुम्ही जे सत्तावीस दिवस वीस दिवस म्हणता ही वेळ नाही, आम्हालाच कमी पडतोय दादा वेळ. कारण तिथं जर मी म्हणलो असतो ना चला पंचवीस डिसेंबरला मुंबईला, लोक दणादणाच निघाले असते, पण दोन दिवसात माघारी यायला लागलं असतं. मग राज्यात आणि देशात काही आंदोलन असे झालेले की ते लाखोच्या संख्येनं लोक एकत्र आले, पण आंदोलनं मोडले. का मोडले याच्या पाठीमागचे कारण बघायला लागते. भावनेच्या आहारी जाऊन जनता मागे म्हणून काही निर्णय घ्यायचे आणि समाजाची फसगत करायची, समाजाला फसवायचं, हे माझ्याकडून कदापि होणार नाही. मला माहीत होतं आपण जर म्हणलं तर लोक दनादना बसनी बसतील, कशाने बसतील, तिथं जातील, पण दोन दिवसात माघारी फिरायला लागेल, कारण ती काय जवळ नाहीये, आपल्याला जायचं आणि पन्नास किलोमीटरहून माघारी यायचंय असा तो विषय नाहीये. तिथं जायचंय, जिंकून यायचंय. यांनी आपली दिलेल्या वेळेत फसवणूक केली सरकारनं, म्हणून मग काय करायला पाहिजे आपण, तर आम्हाला दोन अंग आहेत, आम्ही शेतकरी सुद्धा आहेत. इकडं कापसाजवळ आलेत वेचायला, गहू आता पोटऱ्यामध्ये आहेत, ज्वारी पोटऱ्यामध्ये आहेत, यांना एक एक पाणी दिलं तर आमचे पुरे पीक आमच्या पदरात पडते. आता जर ह्या दहा वीस दिवसात कापसही असले तर आमच्या पदरात सत्तर टक्के पीक पडतंय, मग राहिलेले वीस तीस टक्के सहज राहिलेले लोक करू शकतात. म्हणजे आम्हाला किमान त्यांचा मुलगा म्हणतोय मी मराठा समाजाला, तर मला त्यांचा मागचा विचार सुद्धा करणं गरजेचं आहे. मग आता समाजाचा तोटा होत नाही, कापसालाही व्यसन होत आहे, गव्हाचे पाणी देणं होत आहे आणि ज्वारीचं पण देणं होत आहे, जे पीक असते त्याला देणं होत आहे. इकडचं नुकसान न होता तिकडचं सुद्धा आरक्षणाचं नुकसान नाही होऊ द्यायचं. मराठा इकडचे कामं उरकून तिकडं लढायला निघणार आहे, म्हणून आम्हाला वेळ पाहिजे. सरकारला एक घंटा दिलेला नाही, देणार सुद्धा नाही.
तुम्ही मुंबईत गेल्यानंतर तिथं जी काही वाहतूक कोंडी होणार आहे किंवा सरकारचे प्रशासनाची अभूतपूर्व कोंडी होणार आहे, त्यामुळे ज्या सर्वसामान्य नागरिकांना थोडाफार त्रास होईल, त्या मुंबईकर नागरिकांना तुम्ही काय सांगाल?
नाही, आम्ही त्यांचे आहेत. आम्ही आत्तापर्यंत गोरगरिबांनी इकडं कष्ट केले, तिथं त्यांना मोबदला का घेणार, परंतु भाजीपाला दिला, दूध दिले, सगळं आम्ही इकडून कष्ट करून तिथं पुरवलेलं आहे. ते लोकांचे नाही आहेत मुंबईतले. जर आमची ही भावना आहे तुमच्याविषयी, आम्ही सगळं तुम्हाला दिलंय इकडून, धान्य काय लागतंय ते दिलंय, म्हणजे कष्ट केले तिकडच्या ह्या गोरगरिबांना, कारण हे सुद्धा तुमचेच आहेत, तुमच्याच रक्तामासाचे राज्यातले लोक आहेत.
यांनी इकडे कष्ट केले, तिकडचा आपला भाऊ नाही मरू दिला जरी मोबदला घेतला असला तरी. परंतु तेच लेकरं आज सुशिक्षित बेकार बनाले तुमचेच, ते तुमच्याकडे यायलेत. उलट त्यांच्या मुंबईतल्या प्रत्येक जाती धर्माच्या बांधवांनी स्वागत केलं पाहिजे की या तुम्ही, तुमच्या न्यायासाठी आम्ही सुद्धा सोबत आहे. होऊ द्या थोडे हाल होतील आमचे झाले तरी, तुम्ही या, तुम्हाला न्याय मिळाला पाहिजे. तुम्ही सगळं देश जगावताय, रात्रंदिवस शेतकरी म्हणून कष्ट करताय, अन्नधान्य या देशाला पुरवताय आणि तुमचेच लेकरं फाशी घ्यायला लागलेत, आत्महत्या करायला लागले. तुमच्या लेकराला आरक्षण मिळालं पाहिजे, ते मोठे झाले पाहिजे, आम्ही सोबत आहेत तुमचे. थोडेफार आम्ही वेदना सहन करू, थोडाफार त्रास सहन करू शहरात, तुम्ही या, आमची आम्ही तयार आहे तुमचं स्वागत. तुम्ही आम्हाला गलास भरून पाणी द्यायला पाहिजे, या तुम्ही. ही भूमिका आहे आम्हाला, ही आशा आहे तुमच्याकडून. आणि शंभर टक्के मुंबईतला प्रत्येक जाती धर्मातला माणूस येणाऱ्या प्रत्येकांची सेवा करत आमच्या घराणं नाही करणार, कारण आमच्या भावना ते समजून घेईल, ते आमच्या वेदना समजून घेतील, ते भावना शून्य नाही होणार. ते स्वतःचे लेकराला जसं बघतायत तसे आमच्याही शेतकऱ्याच्या लेकराला ते बघतील आणि त्यांच्या लेकराप्रमाणे येणाऱ्या महाराष्ट्रातून लेकराला गल्लासभर पाणी देतील. ही अपेक्षा आम्हाला शंभर टक्के सगळ्या जाती धर्माचे देतील. ते भावना विसरून चालणार नाही. त्यांच्या लेकराला वेगळा न्याय देणार आणि आमच्या लेकराला तिथं आल्यामुळे वेगळा न्याय देणार असं होणार नाही, हे मी तुम्हाला खात्रीनं सांगतो. ते मिळून मिसळून आमच्या मदतीला राहतील. चलो, धन्यवाद.
मागास आयोगाच्या काही निकष अ, बाहेर आलेले आहेत. ते निकष शैक्षणिक, आर्थिक आणि राजकीय आहेत. त्यांचे निकषाचे जर मुद्दे बघितले तर मराठा समाजाला कधीच आरक्षण भेटू शकत नाही, अशा पद्धतीचे ते निकष आहेत. तुम्ही मागास आयोगाच्या अहवालाकडे कसं बघता बघा, त्यांच्या माहितीकडे, किंवा तो तुमच्यासाठी फायद्यासाठी आहे, फायद्याचा आहे का तोट्याचा आहे, तुमचं काय मत?
नाही, मी नाही बघितले समजा ते आणि वाचले पण नाही, मी वाचतो पण आणि सर त्याच्यावर सांगतो सुद्धा. परंतु मागासवर्ग आयोगानं तातडीनं काम करून ज्यात जाचक काही अटी असतील तर ते विनाकारण मराठा समाजासाठी लावण्याचं काही कारण नाही आणि त्यांनी लावू पण नाही.
नाही, पण ते एकोणीसशे साठ सालातल्या त्याच्यामध्ये अटी आहेत.
पण ते मी वा
म्हणजे त्याच्यामध्ये तुमच्या घरावर पत्र आहेत का की छप्पर आहे, तुमच्याकडे मोटरसायकल आहे का, बैलगाडी आहे का, शेळ्या आहेत का, कोंबडे आहेत का, खुराडे आहेत का, असे साठ सालातले काही अशा स्वरूपाचे ते आहेत.
पक्के घर आहे का?
तर आजची जर परिस्थिती बघितली तर अगदी जो सर्वात शेवटचा समाज आहे त्याचं सुद्धा घर पक्क्या स्वरूपाचं झालेलं आहे. त्यामुळे ते जे निकष ठरवण्यात आलेले आहेत मागास ठ-, तर ते निकष बदलण्याची गरज आहे. त्या निकषामुळे सुद्धा मराठा समाज मागास ठरायला अडचणी यायला लागल्या.
असं असेल तर बदलायला पाहिजे, नसतं मग जे आम्हाला निकष लावलेत तेच बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागतील. हो, मग सुट्टी नाही देणार आम्ही सुद्धा. मागासवर्ग आयोग जर अन्याय करणार असेल मराठा समाजावरती तर जो आम्हाला लावलाय तो मग मग बाकीच्या आरक्षणाला सुद्धा लावावं लागणार आहे. हो, त्यांना मग त्यांना सुद्धा बाहेर काढावं लागणार, म्हणजे आम्हाला एक नाही आणि त्यांना एक नाही असं नाही होणार. मग त्यांचाही त्यांना हे करावं लागेल. पण तरी मी ते बघतो, परंतु विषय मी त्याच्यासाठीच तिकडचा नको म्हणतो.
मी त्याच्यासाठी तिकडचा विषय नको म्हणतो. आमच्या इथं नोंदी मिळाल्यात ना, मराठा कुणबी एक याच्यासाठी काय पाहिजे तुम्हाला पुरावे ते मिळालेत ना, ओबीसी आरक्षणात मराठा आहे सरसकट देऊन टाका, यासाठी मी म्हणत असतो ते लफडं नको तिकडचं. हा बघ, हे असंच आम्हाला परत झुंजायला लावते. त्या सुप्रीम कोर्टातलं आरक्षण पुन्हा ते क्युरिटी पिटिशनच्या माध्यमातून ते परत वर जाईल, हे असल्या आयोगाचे परत निकष देतील, पुन्हा आमचे आमचे पहिले पाडे पुन्हा वाचायला लावतील, पुन्हा मराठ्यांच्या वाट्याला संघर्ष. हा बघ, मी पहिल्यापासून शंका व्यक्त करतो ना, हा बघ हे मग ही येते. याच्यामुळेच आम्ही म्हणतो की मराठ्यांच्या नोंदी सापडल्यात मराठा ओबीसीमध्ये सरसकट मराठ्यांना ओबीसीत घ्या, ते लफडच नको आमच्या गळ्यात. आम्हाला माहिती आहे हे होणारच, हे असलं करणारच. त्यापेक्षा आम्ही ते नाकारलेलंच नाही, आम्ही हमेशा सांगतो, पण ते एन टी व्हीजेएनटी सारखं आम्हाला टिकलं पाहिजे हे आमचं म्हणणं आहे, त्याच्यावर आम्ही ठाम आहे. जर ते टिकणार असलं तर ते आम्ही घ्यायला तयार आहेत, नसता आमच्याच्यावर तर आम्ही ठामच आहेत. याच्यापासून तर एक हजार टक्के ओबीसी आरक्षणापासून आम्ही लांब जाऊ शकत नाहीत. आमची शेवटपर्यंत तीच मागणी आणि ओबीसी आरक्षणातच मराठ्यांना आरक्षण मिळवणार आम्ही. तुम्ही बघा आता वीस जानेवारीच्या नंतर मिळतंय का नाही.
पाटील, याच्यामध्ये दोन प्रवाह आहेत, ते व्यवस्थित तुम्ही सांगा की नोंदी सापडतायत त्याचमुळं तुम्ही कुणबीत जातात, हा वेगळा भाग आहे का? मागास आयोग काम करते त्यांचा अहवाल तो तुम्हाला लागू होईल का, का त्याची गरज नाही? मग मागास आयोगाचा अहवाल कुठं कामाचा येतो त्याच्याबद्दल तुम्ही स्वागत करत आहात आणि या दोन गोष्टी वेगळ्या कशा आहेत ते सांगा.
मा मागास आता सिद्ध केल्याशिवाय जर सुप्रीम कोर्टांचं म्हणणं आहे किंवा त्यांचं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं आहे की मागास सिद्ध करावं लागेल आणि गायकवाड कमिशनचा जो अहवाल आहे याच्या त्रुटी भरून काढाव्या लागतील, असं जर माननीय न्यायालयाचं म्हणणं असलं तर जस्टिस भोसले साहेबांच्या समितीनं काय त्रुटी भरून काढल्यात हे बघावं लागणार आहे. जर माननीय न्यायालयाने सांगितलं असेल जात मागास सिद्ध करा सांगितलं असेल तर तर ती करावी लागणार आहे आयोगाला. आणि आयोगाचं जर अशा जाचक काही अटी असतील तर पुन्हा तेच पाडे होणार आहेत. त्यामुळं त्याला आमचा मग पहिल्यापासून जे आम्ही म्हणतोय की विरोध तर नाही आहे आणि स्वीकारणार नाही आहेत असंही नाही, परंतु ते एन टी व्हीजेएनटी सारखं टिकणार का याच मुद्द्यावर ठाम आहेत आम्ही. टिकणार का? टिकणार असेल तर ते आम्ही मागंही स्वीकारलेलं आहे, आत्ता स्वीकारायला तयार आहे. कारण याच आंदोलनामुळे क्युरिटी पिटिशन दाखल झाली, याच मराठा समाजामुळं फक्त आणि फक्त मराठा समाज एकत्र आला म्हणूनच ती क्युरिटी पिटिशन सरकारनं दाखल केली. म्हणून आमचं म्हणणं आहे ते टिकत असेल तर मराठ्यांचा फायद्याच आहे, नसेल तर त्या लफड्यात आम्हाला नकोच. आता तुमचा दुसरा मुद्दा आहे, आमची मागणीच ओबीसी आरक्षणातून, मराठा आणि कुणबी एकच आहेत, आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख सापडल्या, त्यामुळे मराठा आणि कुणबी एक आहे. कायदा पारित करायला तुम्हाला आधार लागतो किती? जे आपलं मागं ठरलं होतं महाजन साहेबांसोबत तो कायदा पारित करावा सरळ सरळ. मुंबईत येण्याची कोणाला हौसच नाहीये, पण तुम्ही प्रत्येक वेळेस जर गोड बोलून फसवणारच असाल तर मराठा मुंबईत येणार, शंभर टक्के येणार. आणि आमची मागणी सरसकट महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला ओबीसीतूनच आरक्षण आणि हीच मागणी, आणि हिच्यावर शेवटपर्यंत ठाम आहेत आम्ही. ते आरक्षणाचं ही धाकमुखी ते स्पष्टीकरण होत नाही.
दुसरा एक मुद्दा असा आहे पाटील की एकीकडे कुणबी नोंदी सापडल्या, त्यामुळे ओबीसी मधून आरक्षण द्या ही मागणी तुमची आहे. मात्र काही अभ्यासकांचं म्हणणं असं आहे की मराठा समाजाला ओबीसीच्या यादीत तीनशे सत्तेचाळीस नंबरला टाकून मराठा म्हणून किंवा कुणबी मराठा म्हणून किंवा मराठा कुणबी म्हणून थेट ओबीसी आरक्षणात घेता येतं, असा पण एक पर्याय काही अभ्यासक सुचवत आहेत. त्याबद्दल तुमचं कसं मत आहे?
आपण सुचवलेलं आहे त्यांना, पहिले तीन महिने दिले ते नितीन करीर साहेबाच्या अध्यक्षतेखाली समिती होती त्याच वेळेस आपण सांगितलं होतं त्यांना त्याच वेळेस हा मुद्दा आहे. आणि इतक्या लांब जाण्याचीच गरज नाही. इथं त्र्याऐंशी क्रमांकालाच ओबीसीच्या यादी क्रमांक त्र्याऐंशीला मराठा आणि कुणबी एक ह्याचा उल्लेख आहे, तसा जी आर पण आहे तत्सम मराठा म्हणून एका फक्त शासन निर्णयावर महाराष्ट्रातला सगळा मराठा समाज ओबीसी आरक्षणात जातो, सगळा त्र्याऐंशी क्रमांक जरी लागू केला तरी पण इतकं सुटसुटीत सोपं आहे. परंतु जाणून बुजून चाल ढकल करायची, राजकीय इच्छा शक्ती नसल्यासारखं वागायचं म्हणून हे होतंय. म्हणून आम्हाला मराठ्यांना मुंबईचा निर्णय घ्यावा लागला आंदोलन करण्याचा. आणि आम्ही मुंबईला जाणार आहेत, मराठे घराघरातून बाहेर पडणार आहेत. एवढी संख्या राज्यानं देशानं कधी बघितली नसेल. पोरापेक्षा मोठं काय नाही, बाकी सगळं मागं टाकलं मराठे. मराठे लग्नाला जायनात, मराठे कुठं देवाच्या कार्यक्रमाला जायनात, मराठे जास्त करून मोठमोठ्याला सप्त्याला जायनात, मोठमोठाले मंदिराचे काही काही कळस येतं तिकडं जायनात. मराठे हलायलाच तयार नाहीत, कोणाच्या सभाला जायनात. मराठ्यांनी एकच टार्गेट धरलंय, पटापटा कामावर का आणि चला मुंबईला येणार. विराट संख्येनं मराठी असं मोजता येणार नाही तितके मराठी येणार. ही याला दोष सरकारचा आहे, बस एवढाच माहिती आहे आम्हाला. ही दोष तुमचा आहे म्हणून आम्हाला मुंबईत यायची वेळ आली सरकारची.
पाटील, तुमच्या सगळ्या गोष्टींकडे फार बारकाईने आता लक्ष चाललेलं निर्णायक सभेच्या नंतर तुम्ही हेलिकॉप्टरमधून पुष्पवृष्टी केली त्याबद्दल सुद्धा टीका होते.
पाटील छगन भुजबळ बोलतोय.
एवढा सगळा खर्च करता आधीपासूनच तुमच्या जे सी बी बद्दल सुद्धा टीका केली जाते. मग एवढा खर्च करत आहात आणि जवळपास साठ लोकांचा आतापर्यंत जीव गेलेला आहे, मग पाटलांनी काय मिळवलं असं टीकाकार तुम्हाला विचारतो.
तेच वायाला जाऊ द्यायचं नाही मला. जे बलिदानं गेलेत, जे अपघातामध्ये वेदना भोगतायत, हे वायाला नाही जाऊ देणार. हे बघा, संघर्ष तर थोडाफार करावाच लागणार, हे लहान विषय नाही. अण्णासाहेब पाटलांपासून बलिदानं गेलेले, परंतु हे सरकारमुळं बळी गेलेले, ती वेदना तर आमच्या काळजात कायमस्वरूपी राहणार आहे. गेलेले बलिदानाचे दोनशेपेक्षा जास्त बलिदान आत्तापर्यंत सगळे मिळून गेले. त्यांचं स्वप्न होतं मराठ्यांना आरक्षण मिळावं आणि ते पूर्ण करण्यासाठी शेवटच्या श्वासापर्यंत आपण लढायचं ठरवलंय. आता ते ते हेलिकॉप्टरचं काढलं तुम्ही, ते मला माहीतच नव्हतं, खरंच माहीत नव्हतं. ते शेतकऱ्यांचं सहल होती, त्यांचं गेल्या वर्षी ठरलेलं आहे त्यांचं की शेतकऱ्यांना हेलिकॉप्टरमधून फिरवायचं, प्रदर्शनाच्या माध्यमातून ठरलेला विषय येतो. आणि ते फिरत बीडला आले आणि ते वरून टाकले, त्या त्याचाच काय संबंध. पण ते आता ते काय नाही, असे खोटे आरोप केले का आम्ही गिणतच नाहीत, काही वाटतच नाही आम्हाला त्याचं, कारण त्यांना काही काम नाही आहे. आणि मराठ्याचा नाद करू नका म्हणा, कोण येते मराठी काही करू शकते भाऊ, तू ग बस, घुसले ना आत. तो असलं वागतो कुचळ बुद्धीचा विचार करत नाही. तो बुद्धी बारीक बारीक लेकरासारखी एवढी एवढीशी. तू तो विचार चांगले नाहीत, बावचाळ्याला विचार आहेत. त्यामुळं मग काय तू नात करूच नको मराठ्यात. गेले आत मराठी. तो एवढं आपटून घेतलं काय उपयोग झाला? तो हेच जर आपटेल असतं गोरगरीब धनगर बांधवांच्या खऱ्या मागणीसाठी आज कुठली कुठं गेला असता. गोरगरीब धनगर बांधवांनी तो पाठ थोपटेली असती की आमच्यासाठी लढायला लागला. गोरगरीब धनगर बांधवांना वाटतं हे राजकारणी माणूस आहे, याच्या स्वार्थासाठी लढतं हे. गोरगरीब ओबीसी बांधवांच्या जातीला छोट्या छोट्या खाऊन द्या ना तू. कायला कोणाचे कायला काढी तू लपड, गब्बस झोप जाऊन दे. त्याचं विचारू नका बरं, मी तुम्हाला हात जोडतो, त्याचं विचारू नका. आपलं टाळकच खवळतं त्याला, त्याचं काय
अ, पाटील, भुजबळ आता बोलत होते, ते असं म्हणतात की पत्रकारांना बातम्या मिळ पाटील, पत्रकारांना बातम्या मिळतात म्हणून पत्रकार हे आंदोलन घडवून आणू लागलेले आहेत, असं कृपया करून करू नका.
बोलतच होतं का? आता तू यांना धरलं का? तू काय येडा आहे का काय? तू काय झालं महाजन साहेब याला जाऊन द्या राव, एक्स्ट्राच्या गोळ्या द्या भाऊ याला. आता ते बिचारे कोणाचाच मुलायजा करत नाहीत. हा, मी प्रामाणिकपणानं सांगतो, त्यांचं कामच प्रामाणिकपणानं करते, जे खरं आहे ते दाखविते. तू त्यांच्या काला मागा लागला तो मग उकरून काढणार. अरे गप ना बाबा, तू का तू आपण हाणून घेऊ का? झोप ना गप तू, तुला परत टाकी देईन मधी. कोणाच्या मागा लागावं, काय करावं? ते बिचारे प्रामाणिक काम. अरे लयच येडं झालं बरं ते. मी म्हणलेलं खोटं होणार नाही. लोकांनी भजे खाऊन टाकलेले कागद, जिलाबी खाऊन टाकले कागदच खाणार आहे ते थोड्या दिवसात. गपराय मग ऐक बिटनू एक मी बारीक पोरग आहे, मग न्या ऐक चालला तू गप झोप बिटन नको. अरे तुला काय सांग, अरे याला सांग अरे कोणीतरी.